नमस्कार वारजे माळवाडी, मी भाग्यश्री जयद्रथ क्लॉथ सेंटरमध्ये आपलं स्वागत करते. अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे काही नवीन वेस्टर्न पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. हे लहान मुलांचे काही पॅटर्न आहे. हे इम्पॉर्टंट कापड आहे, त्याच्यामध्ये आपण काही हटके कलर यावेळी ॲड केलेले आहेत. तसेच हे काही वेस्ट कोट आणि कोट पॅटर्नमध्ये आहेत. त्याचं कापडही खूप सुंदर आहे, त्याच्यासाठी तुम्ही एकदा व्हिजिट नक्कीच करा. तसेच हे लहान मुलींची काही पॅटर्न्स अवेलेबल झालेले आहे. हा आलिया पॅटर्न आहे आणि हा एक मस्त कापड आहे. त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न असा आहे की जो आपण रिव्हर्स करून पण वापरू शकतो. हा रिव्हर्सिबल पॅटर्न आहे. हा एक मस्त सुंदर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. तसेच अजून काही पॅटर्न आपण आपल्या एका छोट्या मॉडेल सोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहोत. त्याच्यासाठी नक्की व्हिजिट करा जयद्रथ क्लॉथ सेंटर, वारजे.